नमस्कार. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांना महत्वाची सूचना. प्रशिक्षणार्थ्यांना वाटत असेल की हे नवीन नवीन काहीतरी अपडेट येत आहे, आम्ही तर ते आधीच केलेलं आहे, तर असं नाही गोष्ट. जर तुम्हाला खरोखर तुमचं 5 महिन्याचा कार्यकाळ वाढून लागत असेल आणि तुमचं मानधन वेळेत जमा करायचं असेल तर तुम्हाला या गोष्टी कराव्याच लागणार आहे. तुम्हाला माहिती आहेत का, तुमचं पेंडिंग पडलेलं मानधन आता तुम्हाला पोर्टलवर दिसायला लागलेलं आहे. तुम्ही इथं बघू शकता, मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवत आहे. तर हे जे जमा झालेलं ते मानधन आहे आणि हे मानधन जे पेंडिंग पडलेलं आहे, काहीच 10,000 असेल, काहीच 20,000 असेल, काहीच 30,000. इथं 30,000 तुम्हाला मानधन जमा पेंडिंग दिसत असेल आणि 40,000 जमा झालेला आहे. आता जे हे पेंडिंग मानधन आहे ते तुम्हाला पुढच्या महिन्यात तुमच्या अकाउंटला जमा होणार आहे. आता पेंडिंग मध्ये आतापर्यंत दाखवत नव्हतं, पण आता पेंडिंग मध्ये दाखवायला लागलेलं आहे. तर हे पुढच्या महिन्यात तुमच्या अकाउंटला जमा होणार आहे. ज्याही लोकांचं हे पेंडिंग दाखवत नाहीये त्यांनी लवकरात लवकर तुमचं प्रोफाईल अपडेट करायची आहे. प्रोफाईल अपडेट करताना तुम्हाला जे डॉक्युमेंट मेंडेटरी सांगितलेलं आहे त्यांनी, तर ते डॉक्युमेंट तुम्हाला तिथं अपलोड करायचे आहेत. त्यामध्ये तुम्हाला PDF स्वरूपात सगळे डॉक्युमेंट ऍड करायचे आहे. त्यांनी दाखवलेले आहे बघा, तिथं PDF स्वरूपात सगळं डॉक्युमेंट आहे ते तुम्हाला द्यायचे आहे. त्याच्यामध्ये आधार कार्ड आहेत, बोनाफाईड आहेत, 10वीची मार्कशीट आहे, TC आहे, तुमची लास्ट ग्रेड मार्कशीट आहे, तुमचं जास्तीत जास्त जे क्वालिफिकेशन झालेलं आहे ते आहेत. हे सगळे डॉक्युमेंट तुम्हाला PDF स्वरूपात तुम्हाला अटॅच करायचे आहेत. आणि तुम्हाला जे तिथं तुम्हाला तुमची लास्ट ग्रेड पात्रता काय आहे, शैक्षणिक पात्रता तिथं सिलेक्ट करायचं आहे. तुमचं कॉलेज कोणतं आहे, तुमचं कोणत्या युनिव्हर्सिटीमधून तुमचं शिक्षण झालेलं आहे, तुम्ही काय केलेलं आहे, BSc, BCom, D.Ed, B.Ed काय जे असेल, ITI तुम्ही जे केलेलं आहे, 12वी पात्र जे असेल ते सिलेक्ट करायचं आहे. आणि तुमचं जे सर्टिफिकेट आहे ते तुम्हाला अपलोड करायचं आहे. अपलोड केल्यानंतर तुम्हाला SMS येतो अशा प्रकारे की तुमची प्रोफाईल अपडेट झालेली आहे सक्सेसफुली आणि ही प्रोफाईल आम्ही कौशल्य विकास विभागाकडे पाठवलेली आहे. त्यासोबतच ज्याही लोकांचं म्हणजे सगळ्याच लोकांना, सगळ्याच प्रशिक्षणार्थ्यांनी आधार अपडेट करणं परत एकदा बंधनकारक आहे. तुमचे जर काही त्रुटी असेल, काही अडचणी असेल तर परत एकदा तुम्ही तुमचा आधार अपडेट करून घ्या. आधार अपडेट करणं पण गरजेचंच आहे. आता लोकांना बऱ्याचशा प्रश्न असेल, बऱ्याचशा प्रशिक्षणार्थ्यांना की याच्या मागे तर 6 महिने तर आमची आधार अपडेट नव्हतं, आमची प्रोफाईल अपडेट नव्हती, तरी आमचं मानधन बरोबर पडलेलं आहे. 3, 4, 5 महिन्याचं जे तुमचं मानधन जमा झालेलं आहे. पण आता असं का होत आहे की यांना सरकारला द्यायचं नाहीये किंवा कौशल्य विकास विभागाला त्यांच्याकडे पैसा नाहीये त्याच्यामुळे हे देत नाहीये, असे बरेचसे प्रश्न तुमच्या मनामध्ये गोंधळ घालत आहे. तुम्हाला वाटत आहे याच्या मागे तर पैसे बरोबर टायमावर वेळेवर येत होते, कोणाचे लेट झाले पण पैसे दिले, पण आता हे कोणाचे पैसेच लवकर पेड करत नाही, मानधन जमा होत नाही. तर त्याच्या मागचं कारण आहे की याच्यामध्ये बरेचसे माग घोटाळे झालेले आहे, काही फ्रॉड झालेला आहे, तो फ्रॉड वाचण्यासाठी जे योग्य जे काम करताय प्रशिक्षणार्थी, जे योग्य काम करताय किंवा जे प्रशिक्षणार्थी रिअल आहेत, अशा सगळ्या गोष्टीसाठी म्हणजे याच्यामध्ये काही घोटाळा होऊ नये यासाठी हे सगळं बंधनकारक केलेलं आहे कौशल्य विकास विभागाने. म्हणजे जे प्रशिक्षणार्थी प्रशिक्षण घेत आहेत खरोखर, म्हणजे प्रशिक्षणार्थी वेगळंच नाव आहे, कोणी त्यांच्या नावावर पैसे काढत आहेत, त्यांचे डॉक्युमेंट वगैरे देऊन, तसं होऊ नये त्यासाठी या सगळ्या गोष्टी करत आहेत. त्याचं क्वालिफिकेशन, त्याचं आधार कार्ड, त्याचं डोमेसाईल, त्याची लास्ट ग्रेड पार्क जे मार्कशीट आहे, सर्टिफिकेट आहे, त्याचं दहावीचं मार्कशीट आहे, या सगळ्या गोष्टी कौशल्य विकास विभाग पडताळणी करून तुमची मग प्रोफाईल अपडेट करणार आहे. ती सक्सेसफुली व्हेरीफाय करून ते अपडेट होणार आहेत आणि त्याच्यानंतर तुमचं रखडलेलं पेंडिंग आहे ते तुम्हाला पेंडिंग मध्ये दिसणार आहे. जसं इथं दाखवता दिसलं असेल तुम्हाला 30,000 रुपये पेंडिंग आहे, तर जे पेंडिंग मध्ये 30,000 रुपये दिसत आहे ते लवकरच पुढच्या महिन्यात तुमच्या अकाउंटला जमा होणार आहे. तर कौशल्य विकास विभाग लवकरच याच्यामध्ये आता पावलं उचलायला लागलेले आहेत. ही सगळी प्रोफाईल जी अपडेट करायची राहिलेली होती ती लवकरात लवकर प्रशिक्षणार्थ्यांनी अपडेट करा. कारण तुम्ही पहिले जर अपडेट केला असेल, तुम्हाला वाटतंय मी प्रोफाईल अपडेट केलेली आहे, माझी झालेली आहे, माझ्याकडे सर्टिफिकेट पण डाउनलोड आहे, पण हे डॉक्युमेंट तुम्ही अपलोड केलेले आहेत का जे मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवत आहे? तुमचं बोनाफाईड, तुमचं आधार कार्ड, तुमचं दहावीचं मार्कशीट, तुमचं लास्ट क्वालिफिकेशन सर्टिफिकेट, तुमची TC, हे सगळं PDF स्वरूपात तुम्ही डाउनलोड करून तिथे अपलोड केलेलं आहेत का? या सगळ्यांची PDF file तुम्हाला सेपरेट प्रत्येकाची PDF file बनवून तिथं अपलोड करायची, म्हणजे PDF clear त्यांना दिसते आणि ती फाटत नाही, त्याच्यामुळे PDF स्वरूपात तुम्हाला ती अपलोड करायची आहे. केली नसेल तर लवकरात लवकर करून घ्या. आणि तुमच्या प्रोफाईलवर असं दिसतंय का तुमचं जमा झालेलं आणि हे पेंडिंग राहिलेलं असं तुमचं दिसत आहेत का? ज्यांचं दिसत आहे त्यांनी नक्की कमेंट करा, म्हणजे कोणाकोणाचं पुढच्या महिन्यात पेमेंट होणार आहे आपल्याला समजेल. आणि ज्याही लोकांचं तिथं पेंडिंग मध्ये पैसे दाखवत नाहीये त्यांनी लवकरात लवकर तुमचं आधार व्हेरिफिकेशन लवकर करून घ्या. ज्याही प्रशिक्षणार्थ्यांची जॉईनिंग राहिलेली असेल तर त्यांनी लवकरात लवकर तुमची जॉईनिंग करून घ्या, जेणेकरून तुम्हाला पुढचा जो प्रशिक्षणार्थी आहे 5 महिन्याचा जो कार्यकाळ वाढलेला आहे त्याचा लाभ भेटेल. अधिक काही माहिती लागत असेल तर तुम्ही नक्की कमेंट करा, कारण कमेंट केल्याने तुमच्या नक्की प्रश्नांचं निराकरण होणार आहे. तुमच्या मनात प्रश्न ठेवून काही फायदा नाहीये. बऱ्याचशा प्रशिक्षणार्थ्यांना त्यांचे प्रश्न होते, त्यांनी सांगितले आणि त्यांना सोल्युशन भेटलं. तुम्ही जर काही प्रश्न असेल तर नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.